नाही येत.
माझी बॅग सुद्धा तोडली तुमच्या कर्मचाऱ्याने.
आम्ही कोणत्या पक्षाचे नाही येत.
हा
पडला तर झेंडा.
पडला तुम्ही पाडतायत.
झेंडा पडत नाही, तुम्ही पाडताय, तुम्ही पाडता आम्हाला.
तुम्ही सैनिक आहे, मोदीला बोलवा इथं, बोलवा त्या रक्षा मंत्रीला, बोलवा त्या मुख्यमंत्रीला.
बघा तुम्ही सगळे व्हिडिओ.
एकही मंत्री येत नाही.
तिकडे येऊ शकतात आझाद मैदानला, इथे येऊ शकत नाही.
आझाद मैदानला ते गुलाम मैदान आहे, आझाद मैदान नाहीये.
अहो मी नाश्ता करत होतो साहेब, नाश्ता करत होतो नाश्ता. झेंड अपमान नका करू झेंड्याचा, तुम्ही वर्दीवर असताना आम्ही धरून ठेवलेला आहे.
नाही मागच्या तुम्ही तुमची नोकरी करता. हे बघा कोण करता, हा बघा. अरे तुम्ही करता अपमान,
हे बघा माणूस बसला त्यासाठी.
सोडा तुम्ही झेंडा सोडून द्या, तुम्ही तुम्ही सोडा.
हा? याची नोकरी खा, द्या याला राजीनामा म्हणा.
तुम्ही आम्ही झेंडा आमच्या हिफाजत पकडलेला होता आम्ही.
हा? आम्ही पकडला, आम्ही झेंडा घेऊन फिरतोय. अरे मुख्यमंत्री काय करतोय? हा? बोलवा. यांनी कुत्र्यासारखं जीवन केलं आमचं.
अहो आम्ही आम्ही नाश्ता करत असताना आम्हाला हे केलंय.
अरे आज आम्ही म्हणतो उद्या देश मरेल.
अहो आम तुमच्या कर्मचाऱ्यांमुळे झालंय सगळं. आम्हाला बॅग फाडली त्यांनी, मला इथं खाली पाडले धक्का देऊन. हे बघा इथे स्वतः नाही झोपलो तुम्ही, मला माझी बॅग का पकडली?
दादा तुम्ही लेक्चर नका द्या, मी थकून गेलोय म्हणून हा किती बोलतोय बघा, हा हा किती बोलतोय बघा, हा बघा.
काय राईट तुमच्याकडे माझी बॅग पकडण्याची?
आम्ही आमच्या आमच्या आम्ही आमच्या आमच्या करत होतो.
अहो अधिकार काय तुम्हाला माझी बॅग पकडण्याची? मला
आम्ही आमचा आमचा न्याय
अहो
झेंडाचा अपमान नको
मागत होतो. आम्ही कोणाला त्रास नाही दिला.
मी रस्त्याने चालत असताना मला धरण्याचा अधिकार काय तुमचा साहेब?
नोकरी जाईल. झेंडाचा सोडून द्या, झेंडाला सोडा.
आम्ही कोणाला त्रास नाही दिला.
माझी बॅग धरली का तुम्ही? मी रस्त्याने चालत असताना
आम्ही काय कोणत्या पक्षाचे नाही, इथले पक्ष झाले का? मुख्यमंत्री काय आहे? अरे बांगड्या घालून घ्या. सैनिकाला न्याय देते कशी कुत्र्यावाणी उचलताय बघा.
लोकांना ऑफिस यायला वेळ होतो रे, उठा लवकर.
अरे मग म्हणजे तुमच्या समोर आम्ही आलो का? आम्ही तुमच्यापाशी आलो का?
लोकांना ऑफिस यायला
परमिशन घ्यायला तो तेव्हा लेटर देतो ना आम्ही. आलो का तुमच्या जवळ? तुमच्या घाबरे येऊ आम्ही तुमच्या जवळ आता.
नको जाऊ आमच्यासोबत, जा उठ आणि तिकडे आझाद मैदानाला जा.
मग हा मग यांना सोडा, आम्ही चाललो पाय पाय निघून जाऊ
आम्ही चालत जातो.
हा सोडा सोडा सोडा, आम्हाला ओढाताड करू
यांना सोडा,
माझी बॅग माझी बॅग यांना देऊन विकत आणून द्या म्हणा, तोडलेली
नका.
तुम्ही इथून निघा, आम्ही निघू.
बॅग द्या द्या. मग आधी बॅग इथे द्या,
तुम्ही इथून निघा, आम्ही निघू. तुम्ही आम्ही निघा, तुम्ही इथून निघा, आम्ही निघू.
तुम्ही इथून निघा साहेब. साहेब तुम्ही इथून निघा, आम्ही निघतो.
अ बाबा आझाद मैदान, आझाद मैदान पंधरा महिन्याच्या भाड्यावर घेऊन जाता तुम्ही जेलमध्ये.
आम्ही चालत निघतो, चालत निघतो आम्ही साहेब, चालत निघतो आम्ही इथून.
आझाद मैदान घंटा का आझाद मैदान ते गुलगुला मी तरी भेटणार मग मारून टाक मला, मारून टाक. अरे तुम्ही येण्यासारखे का? तुम्हाला काय गुलगुला माहिती आहे?
अहो, गोळ्या घाला ना गोळ्या, असेल कोणाकडे पिस्टल घाला गोळ्या आम्हाला.
हा तुम्ही स्वतः नोकरी करता, मजा आहे तुमची, पेन्शन पान्शन एन्जॉयमेंट.
कशाला म्हणजे? अहो तुम्ही नाश्ता नाही करत असे फिरू देत नाही तुम्हाला. गुलामगिरी देश आहे का?
हा
हा गुलामगिरी जगतो का आम्ही? अहो आंदोलन थोडी करतो आम्ही, नाश्ता करत होतो आम्ही.
अरे आम्ही गुलाम आहेत का? हे बघा शकल, हे बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आणि आपला स्वामी विवेकानंदाचा अपमान, हे क्रांतीवीरांचा अपमान.
आम्ही गेलो असतो आमच्या मार्गाने. तुम्ही इथून निघा, आम्ही इज्जतीत निघतो.
हे बघा हे शिवाजी महाराज, जय श्रीराम. कुठे गेला तुमचे?
आम्ही जसं सकाळी तुम्ही साईडला व्हायचं, एका मिनिटात साईडला होतो.
साईड लावा तुम्ही, साईड लावा, तुम्ही साईड लावा.
आणि तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्याला बॅग आणून द्यायला लावा माझी. तुम्ही साईडला व्हा ना, तुम्ही साईडला व्हा ना साहेब.
बॅग
मी हात नाही देणार, मी हात नाही देणार.
हा जातो, उठा तुम्ही, तुम्ही साईड लावा, जागा मोकळी करा.
अहो गाडी घालाव तसे, मी सांगतो ना, जागा मोकळी करून देतो.
जय जय ते या.
साईडला आम्ही साईडला होतो, नाही देत. अहो तशी गाडी घालाव साहेब.
आज आज मारून टाका आम्हाला.
अहो सरकारवर विश्वास नाही राहिला, कुठल्या कर्मचाऱ्यावर विश्वास ठेवू मी?
अरे जनरल नाही बोलणार रे, बांगड्या घालून घे रे जनरल, तू बांगड्या घालून घे.
हा तू तिकडे, तू पाकिस्तानमध्ये जा, पाकिस्तानमध्ये चहा पिऊन येता जा मोदी साहेबासोबत तू जाऊन जा, नवाज शरीफ सोबत तिकडं.
हा हा तू बी जाय आणि तिथे दाखव लोकांना, मूर्ख बनव.
यांना यांना साईडला करा.
मी काय सांगतोय
तुम्ही साईडला होऊन जा, आम्ही पायी साईडला व्हा.
साहेब, तुम्ही एका एकाला धरून डिटेन करता, तुम्ही वर्दीमध्ये. मी तुमची रिस्पेक्ट करतो, पण तुमच्या कर्मचाऱ्यांनी आमची रिस्पेक्ट नाही केली.
अरे कामाला तुम्ही येणार का थोडे?
अहो नाश्ता सुद्धा नाही कर दिला हो.
हे बघा हे बिचारा.
त्या जय जवान त्या नाश्त्यावाल्याला विचारा.
हात दे, हात दे, दे हात दे, चल.
नाही साहेब, तर तुम्ही गाडी हे बघा, तुम्ही
तुम्ही सर साईडला व्हा, आम्ही निघतो.
हात देऊन तुला
तुम्ही इथून साईडला
नाही नाही नाही, तुम्ही साईडला होऊन जा. आम्ही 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 उठतो.
तो सुनतो तुम्ही
आम्ही
दहा फूट साईडला, आम्ही आमचं स्वतः उठतो.
बोलता नाही साईडला लाईव्ह चालू आहे म्हणून.
आम्हाला नका धरू.
हा,
चला डायरेक्ट मंत्रालय मंत्रालय घराला.
हे बघा, हे बघा, पोलीस कर्मचाऱ्यांना आम्ही रिक्वेस्ट केली आहे की आम्ही आमचं शांततेत निघून जातो, हा सन्मानाने उठतो, त्यांची रिस्पेक्ट देऊन त्यांना.
तुम्ही हात नका द्या, तुम्ही गडा नाचतायत. हात घेऊन काही उपयोग नाही, गडा दाबा आमचा. आम्ही उठतोय सन्मानाने. साईडला व्हा.
पण जर इथून आम्हाला त्यांनी डबल धरण्याचं पकडलं केला,
गड्यात काय आहे माहिती का? छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं होतं, गुलामगिरीपासून आझाद केलं होतं तुम्हाला.
याच्यात कोणाला काय झालं, हे लोक जिम्मेदार राहतील परत. आज
कसं दाबलं तुला? मारलं
मारलं, धरलं मला, ओरडय. हे काय शर्ट कुठं माझी बॅग तोडली आहे.
तुला?
हे हे काय बॅग तोडली आहे?
हे बघाय, बॅग तोडून टाकली. बघाय परिस्थिती तुम्हाला समजायला पाहिजे.
तुम्ही बॅग सोडा, तुम्ही बॅग सोडा आम्हाला. तुम्ही मोकळं सोडा,
अहो एवढ्या वेळचं तुमच्या
पिंजरा गाडी अरे आतंकवादी का?
मोकळं सोडा आम्हाला, आम्हाला मोकळं सोडा तुम्ही.
तुमच्या अधिकाऱ्याने खाली पाडलं. तुमच्या तुमचे तुम्ही जा दहा दहा फूट साईडला, आम्ही
हा
अरे बाबा, हे उचलून ठेवून देतील तुम्हाला, पागल आहेत का?
निघतो आमचं.
मग साईडला दूर व्हा,
दूर साईडला होऊन जा, बाजूला होऊन जा.
दूर व्हा, आम्ही उठतो.
हो आम्ही आमचं उठतो, आम्ही जातो.
तुम्ही साईडला व्हा,
आम्ही रिक्वेस्ट करतोय ना तुम्हाला, तुम्ही साईडला होऊन जा.
साईडला व्हा.
नाही तर मुख्यमंत्र्याला इथं बोला मग. अहो बोला इथं, बोलू द्या मला त्याचे.
नाही, तुम्ही साईडला व्हा, आम्ही उठतो ना.
अहो जनतेने निवडून दिलाय.
मग साईडला व्हा ना हो थोडं.
जय जय मातरम वंदे मातरम इन्कलाब.
भारत माता की वंदे वंदे वंदे. असं करा हो, असं करा ना हो, आपलं जमत नाही का? असं करा थोडं. याने तर तुमले उचलून टाकी देईन जन्मा.
जेलमध्ये नका टाकू, गोळ्या घाला आज.
आम्ही आमचं चाललो होतो सर, रिकाम म्हणजे इंटर झालो सिटीत तर लगेच बंद करायचं.
अहो तुम्ही आम्हाला का बरं उचलतात? कारण तर सांगा.
कोणी आवाज?
कारण सांगा आम्हाला, इथं तुम्ही आमच्या मांग आले, कारण सांगा मला कारण.
आम्ही काही त्रास दिला कुणाला?
हे बघा,
सर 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 आम्ही कुणाला त्रास दिला का?
ये हे अवकात
आमच्यामुळे कुणाला त्रास झाला का साहेब? नाही.
नाही ना, नाही ना.
आम्ही आम्ही नाश्ता करायचा आहो, आमच्या प्लेटा तशाच पडलाय, एक पुरीचा घास खाल्लाय, पोटात अन्नाचा कण नाही.
फरीद सर, फरीद सर, मी मान सन्मान करतो तुमचा, तुमचा आदर सन्मान करतो, पण आम्हाला जे तुम्ही वागणूक देता हे बिलकुल दुर्दैवी आहे.
आम्ही घरून कसे आलो इथपर्यंत हे आम्हाला माहिती साहेब.
तुमचा नाश्ता आम्ही देणार, पण इथून
अहो नाश्ता नाही हो, नाश्ता
नाही,
हा, नाश्ता करता करता पोळी छिनली माझी.
आम्हाला त्यांनी, आम्ही नाश्ता करतो शांततेत, आम्ही गप निघत होतो
पिंजरा गाडी पाठवताय तुम्ही साहेब.
पोलीस गाडी येणारच ना, तुम्ही रस्त्यात थांबले
येणारच मग, नाही ना,
रस्त्यावर.
आम्ही रस्ता क्रॉस
आता आता तुमच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला
नाही ना मग.
करतानाच आम्ही आलो, नाश्ता पण नव्हता केला.
ऑर्डर दिला, आम्ही रस्त्यावर इथं थांबलोय.
चल चला, चालत जाऊ.
हा, साईडला तुम्ही ना काही न करा बाबा, तुमच्यामुळे पूर्ण खेळ होऊन जाईल बरं. नंतर पस्तावा न करत बस जा, नंतर न्यायच मागत फिरा तुम्ही.
यातलं एखादा जाईल आज, आणि याला जिम्मेदार प्रशासन राहील, ज्यांनी तुम्हाला आदेश दिला तो.
यांची नोकरी आहे, हे बोलतीलच. तुम्ही आणलं रस्त्यावर हो, आम्ही आमचं आमचं जात होतो ना.
आम्ही आमचं चाललो होतो ना.
आम्ही चाललो होतो आमचं.
आम्ही
आतंकवाद्यासारखा.
आम्ही कुठे आलो?
आदेश तुम्ही आदेश मोडताय, तुम्ही आदेश मोडताय.
अहो तुम्ही अहो तुम्ही साहेब आम्हाला शे- तुम्ही आम्हाला धरलंय.
लोकतंत्र राहिलेलं नाहीये.
चंदू चंदू अरे चालत चल, चालत चल ना तू.
साईडला व्हा, आम्ही चालत चालतो.
चालत चालतो, तुम्हाला सांगतोय, जर कधी छेडछाड कधी केली साहेब, हा हे बघा,
आता तर कोणी हात लावला, थांबा रे. आता तर कोणी हात लावला ना बघा,
हात नाही लावायचा.
आम्ही ना पितळी चालतो बस.
हात बिलकुल लावायचा नाही.
आम्हाला कोणी धक्का लावायचा नाही.
डायरेक्ट आजार मैदान मैदान डायरेक्ट.
आम्ही सकाळी इथून चालत होतो.
हा, आम्ही रस्त्याने फिरू भीक मागत.
नाही ना, मैदान मैदान डायरेक्ट.
अरे भीक मागतोय ना आम्ही साहेब.
अ साहेब,
भीक नाही मागायची, या वर्दी सोबत नाही भीक मागायला.
मग तुम्हाला सोबत नाही, मग जनरलला सोबत पाहिजे आम्हाला. आम्ही पाकिस्तानची वर्दी घालतो ना मग. या पाकिस्तानची वर्दी घालतो मी तुम्ही. हा, या वर्दी सोबत मग न्याय मागत प्रधानमंत्री का धक मारायला जवानांना पेढे खाऊ घालतो का वर्दी? त्यांनी बॉर्डर ड्युटी दिलेली नाही.
वर्दीमध्ये त्यांना कोणता अधिकार वर्दी घालण्याचा?
हा, त्याचा बाप कधी ड्युटीला गेला नाही.
अहो आम्ही देश सेवा केली आहे.
माझा भाऊ आहे फौजमध्ये, माझं पूर्ण गाव आहे पाचशेच्या वर. माझ्या फौजीला बोलतात आहे. अरे गुलाम बनवलंय.
हे आपल्या भारताची न्याय व्यवस्था आहे.
एक टाइम होता जेव्हा युद्ध लागायचं तेव्हा जे क्रिमिनल होते त्यांना जेलमधून काढून सर युद्धामध्ये उभं करायचे. आणि आज सैनिकांना घरात काम नाही केलं म्हणून त्यांना पोटावर लात मारता का रे? हा,
रस्त्यावर रस्त्यावर आंदोलन सुद्धा करू देत नाहीये, न्याय न्याय सुद्धा मागू देत नाहीये.
नोकरीला जातो तेव्हा कॅरेक्टर कॅरेक्टर क्लिअर असतं, तिकडे कॅरेक्टर लेस होतो.
न्याय न्यायालयाचा निकाल आहे का नाही आहे?
ये वो! हे दुःख. याची बायको सोडून गेली, पोलीस खात्यामध्ये होती.
ए पुणे ग्रामीणला ती पण हेच पोलीस डिपार्टमेंटची बारा केस केल्या माझ्यावर तिने पण.
दुःख ये. अरे हा इंदूर आला, अंमळनेर सोडलंय ने, Amalner सोडलंय ने.
चांगला अनुभव आहे तुमच्या डिपार्टमेंटचा. I P S अधिकारी संदीप पाटील यांच्याकडे भेटलो,
का
काय करणार माणूस, काय करणार माणूस?
पद्मबन भेटलो साहेब, आय आम्ही कमिशनरला
अकरा वर्ष देश
न्यायासाठी
भेटलो होतो.
आतंकवादी सारखं जगतोय तो.
लढण्यासाठी इथं डिपार्टमेंट येऊन गेलं पकडायला, कुठल्या प्रकारचे काही नाही, कुठल्या हिशोबाने हे करायचं यांनी?
हा भाऊ बघा, गाडी चेंज झाली बिचाराची. सीआरपीएफ मध्ये नऊ वर्ष देश सेवा केली. अरे दिहाडीचं काम करतो, जवानाचं शेवटचं थांबवतोय तुम्ही. आणि जनता बी भुकी आहे, मरलेली आहे. एखाद्या आमदार खासदार लगेच गाड्या लगेच हे ते युट्यूब मीडिया साली.
पूर्ण ट्रॅफिक नाही का क्लिअर की असते मंत्री आलं तर.
मी मी मला आता पाकिस्तानमध्ये पाठवून द्यावं सरकारने, मोदी सरकारने.
आणि इथं बघा,
असं बुजदिलवाली जिंदगी जगणार रे आपण.
आम्हाला आमचं जाऊ दे साहेब. तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी नाही तर गन असेल ना तर शूट करा मला, शूट करा.
ए इजडे इजडे, साईडला व्हा तुम्ही, साईडला होऊन जा
अहो इथं लाव फंदे सगळे फाशी घेतो आम्ही.
तुम्ही. काय तुमची नोकरी चालू आहे, आमचं काय आहे, आम्ही भिकारी आहेत.
तुमचा पगार चालू, आमचं घर रस्त्यावर आहे
आता आम्ही इथे तुम्ही करू शकता का इकडे?
साहेब, आमच्या लेकरांना आम्ही शाळेत व्यवस्थित शिकवू शकत नाहीये.
तुम्ही मजबूर केलं, तुम्ही गाडी मागितली. तो कसं बोलतोय?
काय करावं आम्ही?
आता इथून जाऊन तिकडे चालत तुम्ही बोलले ना जातो.
दुसऱ्यांचे लेकरं शाळेत जातात, चांगला युनिफॉर्म राहतो अंगात.
ये
आमच्या लेकरं तो लागला पाहिजे आमच्या.
माझे हे दुःख आहे त्याचा.
काय करायला पाहिजे?
हळूहळू चला.
लेकराला पाच रुपयाची चॉकलेट घेऊन देऊ शकत नाही आम्ही.
हे कोण आहे? हे बघा याचं दुःख.
देश देश सेवेचे हे हे मिळालं आम्हाला, जे आम्ही देश सेवा केली आम्हाला हे मिळालं.
साहेब. गो- बंदूक असेल तर गोळ्या घाला आम्हाला आणि जाऊ द्या बॉड्या घरी आमच्या.
का बरं आवाज उचलला तुम्ही? का बरं आवाज उचलला? मी काय बोललो? का बरं आवाज उचलला?
सगळ्या जवानाविषयी जे मुद्दे आहेत ते चंदू चव्हाण बाहेर काढले की माहित पडलं की कायदे काढून काय आहे.
गुन्हा केला का आम्ही फौज मध्ये भरती झालो तर?
आम्ही कुठल्या प्रकारचा गुन्हा केला आणि आम्ही फक्त न्यायाची भीक मागतोय, भीक.
दहा दहा बारा बारा असं चौदा चौदा वर्ष ड्युटी केले,
ग्रॅज्युएशन शिक्षण
आणि आम्हाला
पेन्शन नाही आम्हाला.
झालं कुठेही शिक नोकरीसाठी गेला का लाख लात मारून येतात.
पोलिसां
फौज छोड क्या, फौज छोड, छोड़ा नहीं, तुमने मेरे को निकाला है, तुमने मेरे को निकाला, इसलिए मैं घर पे बैठा हूँ.
ते बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिलंय, संविधान राहिलंय का? हे स्वामी गोविंदकर सांगतात, सत्य को हजार तरीके से बताया जा सकता है.
अहो, कोणी सुनने वाले?
बीकॉम शिक्षण घेतलं ना साहेब,
तुम्ही जा साहेब.
हो सर, तुम्ही जा, आम्ही जातो.
हो, ते सांगतो, सांगतो तुम्ही.
अहो, मग गोळ्या घाला ना आम्हाला.
आम्हाला डायरेक्ट इथून पिंजरा गाडी पाठवल्या.
आम्ही आ- तुम्हाला देणार आदेश देणारा अधिकारी कोण, मंत्री कोण?
साहेब साईडला होऊन जा, आम्ही आम्ही चाललो.
मुख्यमंत्री का बरं येत नाही हो? मी मल्टी तो जातो संडेला पार्ट्या करायला, का बरं येत नाही? त्याला दिसत नाही का फुटक्याला?
आम्ही जाऊ शकतो का याचं उत्तर द्या. हो असेल तर
त्याला का बरं दिसत नाही आहे?
तुम्ही जाय तो पाचशे मीटर अंतर, आम्ही आमच्या रस्त्याने निघतो.
आझाद मैदानला मुख्यमंत्रीला भेट नाही, मुख्यमंत्री द्यायला पाहिजे. माझ्या पंधरा महिन्याच्या बाळाला तुम्ही जेलमध्ये ठोसता हो.
अहो, मग बोला ना मुख्यमंत्र्याला तुम्ही. अहो साहेब, माझ्या आईला कॅन्सर आहे, रोजंदारी करून मी उपचार करतोय मी. आणि
हे
अख्खा साहेब, सिमेंटाचा पन्नास
सरकारी नाही का महात्मा ज्योतिबा
मी
पन्नास
फुलेने सुद्धा नाही का आईला तिथं दवाखान्यामध्ये संभाजीनगरच्या
मी मी पाकिस्तानचा झेंडा घेऊन मंत्रालयासमोर उभं राहणार आहे. रोका मला, देशद्रोही साबित करा तिथं आम्हाला.
संभाजीनगरच्या दवाखान्यामध्ये सुद्धा उपचार देत नाही लवकर.
अरे प्रधानमंत्री नवाज शरीफ सोबत क्या येतो?
तर काय योजना काढताय सरकार?
लेटरवर लेटर पाठवा, लेटरवर लेटर पाठवा, थप्पे लागले, सुटकेसी बक्षे भरलेले आहेत आमच्या लेटरचे. काय केलं त्यांनी?
फायलीच्या फायली आहे, तुमचे रेकॉर्ड असतात तसे. तुम्ही आम्हाला नाही का गोळ्या घाला साहेब, नाही तर इथं नाही का तुम्ही चला, तुमच्या मागं येतो.
नाही, आम्ही चालतोय, तुम्ही चला, आम्ही तुमच्या मागे आम्ही येतो, तुम्ही पुढे चला, आम्ही येतो लगेच उठतो.
तुम्ही चला, तुम्ही तुम्ही हे इथपर्यंत चला, तुम्ही चला, तुम्ही चला.
तुम्ही चला, तुमच्या मागं मागं येतो आणि आम्ही आमच्या मार्गाने निघतो.
ए व्हिडिओ काढ रे.
साईडला ये हा ये जय श्रीराम. हे बघा, हे मोदी साहेब बोलता ना जय श्रीराम, मैं हिंदू मैं उसका मैं उसको उलटो.
अरे आम्ही पण हिंदू आहे, आम्ही का पाकिस्तान मधून आलो, बांगलादेशी नाही रे मोदी आम्ही.
अरे आम्ही भी हिंदू आहे, आम्ही पाकिस्तानी आहे. ये
स्वातंत्र्य, भारताचे स्वातंत्र्य
ते
ती सीमा इधर आली
नागरिक.
सीमा हैदर आली, ती कोण होती?
ती,
चार चार पोरी घेऊन आली. कोण कोण होती तुमची ती? तिला नागरिकत्व दिलं त्याला नाही का नातेवाईक आहे तुमची ती?
यांची नातेवाईक आहे ती, नातेवाईक आहे. हा,
पाकिस्तान मधून आली ती. हा आमचा चार चार महिने पाकिस्तानमध्ये यातना भोगले, सर्जिकल स्ट्राईक मध्ये गेलता.
अरे तिची जो बायको याची पोलीस मध्ये बायको ती सोडून दिलं, असं दुःख आहे आमच्या सैनिकांचं.
अरे पोलीस प्रशासन आज रस्त्यावर आहे, मला माहिती आहे, सगळा अनुभव आहे मला. पुणे ग्रामीणला माझी बायको पोलीस डिपार्टमेंटला होती, नोकरी गेली, सोडून गेली.
परमन तुझी मिसेस ड्युटीला.
हा, हे क्रांतिकारी फोटो आहेत नावाला फक्त सुभाषचंद्र बोस साहेब, तुम मुझे खून दो मैं आजादी दूंगा.
पुणे ग्रामीण पोलीसला आहे, बक्कल नंबर वन चौकशी करून घ्या.
आणि मी सांगतो आपल्या सैन्याला आजाद करण्यासाठी पाच मागण्या. जेव्हा अधिकारी पनिशमेंट द्यायची सूट भावना तेव्हा व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे, जेणेकरून कोणत्याही सैनिकासाठी असं जगाला लाजीरवाणी आतंकवादी सारखं नाही व्हायला पाहिजे. त्याच्यासोबत आतंकवाद्यांना सुद्धा तीन तीन लाख रुपये भेटता.
एक बार हो जाएगा, चलो.
जाओ, रुको मत. यहाँ एक गुलाम मैदान है भाई, ये भी मोदी साहब का नाम पे लिख दिया है, मोदी नाम के मोदी के नाम पे लिख दिया है हिंदुस्तान.
पूरा हिंदुस्तान गुलाम आहे.
दिली, साईडला झाले, सगळे झाले.
आम्ही भीक मागत जातोय. कटोरा कुठे हो?
आम्हाला नाही का थांबवायचा प्रयत्न करू नका, आम्ही घोषणाबाजी करणार नाही. आमच्यामुळं कुठल्याही सामान्य पब्लिकला त्रास होणार नाही.
मंत्रालय समोर आम्ही असंच जाऊ, असंच जाऊ मंत्रालय समोर.
नाही नाही, आम्ही आम्ही अख्खी मुंबई चालत फिरू शकतो, आमचा राईट येतो.
हा, आम्हाला अधिकार संविधानिक आहे.
हा, आम्ही
तुमच्याजवळ असं असेल तर कागद द्या, आम्ही आत्ता निघून जाऊ. कागद द्या, आम्ही आत्ताच निघून जाऊ.
नाही कागद त्या लिहून लिखीमध्ये
असं असेल तर हा
हा, तुम्ही लेखी लिहून द्या, ते बी चालेल आम्हाला.
आम्ही आता निघून जातो इथून.
भीक मग मागू शकत नाही असं कागद द्या, आत्ताच निघून जातो आम्ही घरी.
तुम्ही शंभर पोलीस आले मग ठेवा, काय अडचण नाही. असे पण म्हणता मग फिरतात ना शंभर पोलीस, रस्ते साफ असतात सगळे.
हा,
एखादा पेशंट जरी असला ना, त्याला ट्रॅफिक मध्ये थांबावं लागतं, मरून जातं बिचारा पेशंट.
हे इथून जा ना सबवेतून डायरेक्ट,
ठीक आहे, तुम कॉपरेट करतो आम्ही, तुम्हाला कॉपरेट करतो. इकडनं जाऊन म्हणजे काय,
सबवेतून बाहेर तिकडे.
इथून पण आहे ना बाहेर साहेब. नाही हे बघा, आम्ही इंडिया गेटकडे जाऊ शकतो काय, आम्ही आझाद मैदानावर जाऊ शकतो, आमचं राईट तिथं.
आता कधी हात लावला ना तुम्ही या बाबा इकडे या, एक मिनिट.
तुम्ही सोबत या माग, काय अडचण नाही.
तुम्ही बोलत होते
ते कुठे गेले कर्मचारी तुमचे? ते तुमचे कर्मचारी कुठे गेले?
हा,
ते बॅग तोडणारे हेच ना.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय जवान इंकलाब इंकलाब भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय जवान जय जवान.
जय जय किसान, जय किसान, जिंदाबाद जिंदाबाद, जय जय मातरम, जय किसान. एक साईड इकडनं हो, ते जाऊ दे तिकडनं.
तुम्ही बघू शकता आम्ही मंत्रालय गाठतोय पण मंत्रालयाला जाऊ देत नाही. हा,
अहो साहेब, तिकडनं गाड्या जातील ना पलीकडनं,
हे बघून घ्या, दुःख दुर्दैवी आहे.
खालून नाही जाणार आम्ही, वरूनच जाणार, खालून फिल्डतच नाही.
अहो तुम्ही नका, आम्हाला माहिती ना रस्ता, आम्ही लहान नाहीत ना हो बाबा.
साहेब साहेब साहेब, महाराष्ट्राचे आम्ही आम्ही महाराष्ट्राची आमची राजधानी आहे.
तुम्ही तुम्ही तुमच्या मान ठेवलो ना आम्ही तुमच्या मान ठेवलो आम्ही, तुम्ही जा ना.
मग
आमची मुंबई येते.
भारत माता के भारत माता के वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब.
जय जय मातरम मातरम, जिंदाबाद जिंदाबाद,
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हिंद.
जय जय जय.
आम्ही का हो तुम्ही कशाला सांगतायत आम्ही येतो तेव्हा आम्हाला दहा हजार रुपयाने फॉर्म भरा, हे भरा, ते भरा. आता काय झालं घेऊन जातायत आम्हाला मंत्रालयामध्ये?
इथून क्रॉस करून फुटपाथ वर चल, ये इकडे.
हा चालतोय आम्ही इथून सर, नियमाप्रमाणे उलट क्रॉस करायला लावताय तुम्ही, उलट डिसिप्लिन फॉलो करतोय आम्ही.
हे सिग्नल नाही असं ना, सिग्नल सुटला की क्रॉस करून.
काय झालं मॅडम?
मॅडम
तुमची नोकरी चालू आहे ना फर्स्ट क्लास?
सगळं भेटतंय सुविधा
तुम्ही हात नका लावा आम्हाला, हात नका लावा
हा,
तुम्हाला, आम्ही रस्त्यावर आहे.
आम्हाला, हात नाही लावायचा कोणी, आम्हाला हात नाही लावायचा कोणी.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान.
जय. जय.